नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचा 10 जानेवारी रोजी हुपरी येथे भव्य मेळावा. शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचा 10 जानेवारी 2024 रोजी हुपरी येथे होणाऱ्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आज माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर जनसंपर्क कार्यालय हातकणंगले येथे पदाधिकारी व शिवसैनिकांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये होणाऱ्या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने शिवसैनिक व युवा सैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी केले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला उपजिल्हा प्रमुख सुवर्णाताई धनवडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अनिल माने, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजू पाटील, अनिल सुतार, महिला उपतालुका प्रमुख मालती खोपडे, ऋतुजा सुतार, शहर प्रमुख शिवसेना, युवासेना, महिला आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी चव्हाण कुंभोज.
Audio Jungle.